भाषणाला सुरुवात करतो. मी एका मुलाला तीन प्रश्न विचारले. प्रश्न होता पहिला, धर्म म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग रे. देव म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, अग्रांना वेगळा, बुद्धिमान म्हणजे काय रे? त्या लहान निरागस मुलांनी उत्तर दिले, धर्म म्हणजे त्यांनी मानवता लिहिला, माय म्हणजे लिहिला, धर्म म्हणजे त्यांनी मानवता लिहिला आणि देव म्हणजे तिने माय लिहिला, देव म्हणजे माय लिहिला. बुद्धिमान म्हणजे तर त्याला आला नाही, तर तिथे फक्त डॉक्टर बाबासाहेब लिहिला, तर तिथे फक्त डॉक्टर बाबासाहेब लिहिला. मोजू शकत नाही आम्ही उंची तुमच्या कर्तृत्वाची बाबासाहेब, मोजू शकत नाही आम्ही तुमच्या कर्तृत्वाची उंची. तुम्हीच तर माणसाला माणसाच्या सोबत कसं राहायचं वाक्य ही आम्हाला शिकून दिली. तुम्हीच तर आम्हाला ही वाक्य शिकून दिली. अहो, मी आदित्य कोंडेवाड आज तुमच्या समोर विषय मांडतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीविषयी. अरे, याच तर दिवशी मध्य प्रदेशात मेवाड या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म भीमाबाई व भीमरावजी आंबेडकर यांच्या पोटी एक हिरा जन्माला आला. तो हिरा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी तुम्हाला त्यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगतो. ते होते पहिलीला, ते शाळेत गेले. पहिल्या दिवशी शाळेत गेल्यानंतर त्यांना बाहेर वर्गाच्या बाहेर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हात वर केला, तरी लक्ष देऊनही सर त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याने केले. मग नंतर पुन्हा डबल हात वर केला. मग म्हणले या. मग येताना ते सर्व मुलं बाजूला सरकले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे आले. पुढे येऊन गणित करतात तर काय त्यांचं उत्तर बरोबर होतं, पण शिक्षकांनी त्यांना बोललेच नाही. तो बाबासाहेब म्हणाले, सर माझं गणित आलं का? सर माझं गणित आलं का? तेव्हा हो, गोपाळ काहीच मोठं केलं नाही असं म्हटले. मग जेवणाचा वेळ झाला. जेवणाचा वेळ तर सगळे बाहेर गेले. तर त्या मामा लोकांना सांगतात, हा बोर्डाला धुवून ठेवा, कारण हा बोर्डा अप्रश्न झालाय. मग बाबासाहेब जेवायला जातात. त्यांना खूप मिरची लागते जेवताना. मग त्यांनी पाणी प्यायला जातात, तर त्यांना पाणी देत नाही. तर तो सगळ्यांचं पाणी पिणं झाल्यावर त्यांना गुडघ्यावर बसून हातात ओंजळीमध्ये पाणी प्यायला लागत होतं. पाणी पोटात नाही पण मातीवर गेलं, पाणी पोटात नाही पण मातीवर गेलं.
आपल्याकडे जर दोन नाणी असतील, एका नाण्याची भाकर घ्यायची आणि एका नाण्याची पुस्तक घ्यायचं. भाकर आपल्याला जगवण्यासाठी नाही, तर पुस्तक आपल्याला जगवण्याची वाट दाखवेल, तर पुस्तक आपल्याला जगवण्याची वाट दाखवेल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप गरीब परिस्थितीचे होते. त्यांचे वडील एका वेळेस उपाशी पोटी राहायचे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुस्तक आणून द्यायचे, पुस्तक आणून द्यायचे. मी एवढे म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जाता जाता एवढेच म्हणतो, जाता जाता एवढेच म्हणतो, अरे अरे दिमाग से, अरे ज्ञान से हर एक जुर्म को जला दिया, अरे ज्ञान से हर एक जुर्म को जला दिया, ज्ञान से हर एक जुर्म को जला दिया. इस देश में नेता तो बहुत हुए, इस देश में नेता तो बहुत हुए, उनको भी एक चला दिया, उनको भी एक चला दिया. इंसान को इंसान से मिला दिया, इंसान को इंसान से मिला दिया. अकेले आंबेडकर ने पूरा हिंदुस्तान हिला दिया, अकेले आंबेडकर ने पूरा हिंदुस्तान हिला दिया.